ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर येथे स्थायिक असलेल्या शिंगोटे कुटुंबियांकडून आपल्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त आपल्या वास्तूवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी शिंगोटे कुटुंबियांकडून व आलेल्या आप्तेष्टांकडून शुभेच्छारूपी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
देता स्वामी आई बाळा घेई सावरून, अनन्य भावे घडू दे सेवा, अनन्य भावे घडू दे सेवा, रमू दे चरणी मन.
कसे फेडशील या जन्मी तू
स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण.